जिजाऊनगर या ठिकाणी आपण पाहतोय औरंगाबाद म्हणजेच सध्याचे छत्रपती संभाजीनगर व अहमदनगर या ठिकाणी जोडणारा हा जो मार्ग आहे, या ठिकाणी या गोलाई, खालची गोलाई भूम शहरातील या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आलेला आहे. त्यांनी या ठिकाणी चक्का जाम केलेला आहे. आपण पाहतोय या आंदोलनाची पूर्वकल्पना असल्यामुळं सध्या तरी वाहनं त्या प्रमाणात रस्त्यावर नाहीत, पण या ठिकाणी आपण पाहतोय हळूहळू ही वाहनं येत आहेत, या ठिकाणी जोडली जात आहेत आणि आपण पाहतोय ही रस्त्यावर चक्काजाम असल्यामुळे वाहनांची रीघ लागते. सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी आपण पाहतोय हे सकल मराठा समाजाचे प्रतिनिधी या ठिकाणी बसलेले आहेत. गावखेड्यातून या ठिकाणी ही लोक आलेली आहेत. आज एक वाजेपर्यंत हे आंदोलन चक्काजाम सुरू असणार आहे आणि यानंतर पुढची दिशा आंतरवालीहून जे आदेश येतील त्याप्रमाणे असणार आहे. यानंतर गावखेड्यात देखील रस्ता रोको करण्याचं नियोजन या ठिकाणी सकल मराठा समाजाचं आहे अशी माहिती समजते. या ठिकाणी पाल बांधून, रस्त्यावरच पाल बांधून सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी ठिय्या मांडण्यात आलेला आहे.
नाही नाही.
गेल्या एक तासापासून, एक ते दीड तासापासून सकल मराठा समाज बांधव भूमच्या या छत्रपती चौकात जिजाऊनगर येथील बसलेले आहेत. पोलीस बांधव या ठिकाणी आलेले आहेत. एक वाजेपर्यंत हा रस्ता रोको असणार आहे. परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी पोलीस बांधव या ठिकाणी आलेले आहेत. खोत व त्यांचे सहकारी या ठिकाणी आहेत. अतिशय शांततेत हा रस्ता रोको सुरू आहे. आपण पाहताय अतिशय शांततेत मराठा समाज बांधवाच्या वतीनं हे आंदोलन सुरू आहे. एक वाजता या ठिकाणाहून हे आंदोलनकर्ते उठणार आहेत आणि तिथून पुढची जी दिशा आहे आंतरवली सराटीहून ठरवली जाणार आहे. अधिक बातम्या माहितीसाठी Times of two forty follow करा. धन्यवाद.